Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिकच्या पंचवटीत मध्यरात्री खळबळजनक खून! बाबागिरीच्या संशयातून डोक्यात घाव घालून निर्घृण हत्या. पंचवटी परिसरात पुन्हा एकदा खळबळजनक खुनाची घटना उघडकीस आली आहे. पेठ रोडवरील फुलेनगर येथील गौंडवाडी परिसरात सोमवारी दोन जून रोजी मध्यरात्रीच्या सुमारास चाळीस वर्षीय व्यक्तीची निर्घृण हत्या करण्यात आली. मृत व्यक्तीचे नाव संजय तुळशीराम सासे, राहणार महालक्ष्मी चाळ, महाराणा प्रतापनगर, पेठ रोड, पंचवटी असे असून ते स्थानिक पातळीवर बाबागिरी करत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. प्राप्त माहितीनुसार मध्यरात्री काही अज्ञातांनी संजय सासे यांच्या डोक्यात धारदार हत्याराने घाव घालून त्यांचा खून केला. ही घटना मनपाच्या छप्पन्न नंबर शाळेसमोर प्रवीण किराणा दुकानाजवळ घडली. या प्रकरणी रुपाली संजय सासे यांनी अज्ञाताविरुद्ध पंचवटी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून एका संशयितास पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पोलिसांकडून या घटनेचा अधिक तपास सुरू आहे. Maharashtra Kranti न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.